संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 19 एप्रिल शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली मोठी आणि महत्त्वाची बातमी, अपघातग्रस्त रुग्णांना 1 लाख रुपयापर्यंतचे कॅशलेस उपचार देण्याचा निर्णय फडणवीस सरकारने घेतला आहे. आरोग्य विभागाच्या बैठकीत याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या वरळी मुंबई येथील मुख्यालयात आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनांबाबत कामकाजाचा आढावा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी घेतला. पुढील बातमी पहा. पुण्यासह पिंपरी चिंचवड आणि बारामती शहरात ओला, उबर आणि रॅपिडो प्लॅटफॉर्मवर चालणाऱ्या कॅब चालकांनी एक मोठा निर्णय घेतला आहे. येत्या 1 मे 2025 पासून हे सर्व चालक सरकारने मंजूर केलेल्या अधिकृत भाड्याने नियमानुसार प्रवाशांकडून भाडे वसूल करणार आहेत. त्यानुसार इंडियन गिग वर्कर्स फ्रंटचे अध्यक्ष केशव क्षीरसागर यांनी कॅब चालकांच्या बैठकीत सरकारने मंजूर केलेले कॅब भाडे पहिल्या 1.5 किलोमीटरसाठी 37 रुपये, त्यानंतर प्रति किलोमीटरसाठी 25 रुपये आहे अशी माहिती सांगितली. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी पहा. नागरिकांना शासकीय सेवा अधिक सुलभ, पारदर्शक आणि वेळेत मिळाव्यात यासाठी सरकारने सुरू केलेल्या आपले सरकार पोर्टल आणि मोबाईल ॲपच्या कार्यप्रदर्शनात अधिक सुधारणा घडवण्यासाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले, या पोर्टलवरील अधिसूचित सेवांचे वेळेत निराकरण न करणाऱ्या प्रशासकीय विभाग प्रमुखांवर दररोज 1000 रुपयांचा दंड आकारण्यात येईल. राज्य सरकारने सेवा हक्क कायद्याअंतर्गत एकूण 1027 सेवा अधिसूचित केल्या असून त्यापैकी 527 सेवा आपल्या सरकार पोर्टलवर सध्या नागरिकांच्या सेवेत उपलब्ध आहेत. यापुढील बातमी पहा. शिक्षकांसाठी महाराष्ट्र सरकारने लागू केलेल्या ड्रेस कोडवरून वाद निर्माण झाला आहे. शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू करण्याच्या महाराष्ट्र सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे राज्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या नव्या निर्णयामुळे शिक्षण विभागाची चर्चा अधिकच रंगली आहे. हा निर्णय राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अल्पसंख्याक संस्था, अनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित आणि इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना लागू होणार आहे. राज्यातील सर्व शाळांमधील शिक्षकांना विशिष्ट प्रकारचा पेहराव ठेवण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. पुरुष शिक्षकांना फिकट रंगाचा शर्ट आणि गर्द रंगाची पॅन्ट आणि महिला शिक्षकांना साडी, चुडीदार, कुर्ता, दुपट्टाचा पेहराव असे निश्चित करण्यात आला असून मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. या पुढील बातमी पहा. उत्तरेकडून उष्ण वारे येत असल्यामुळे राज्यात तापमानाचा पारा वाढला आहे. मध्य महाराष्ट्रात सोलापूरसह विदर्भात अकोला, अमरावती, यवतमाळ तर मराठवाड्यात औरंगाबाद आणि परभणीने तापमानाची चाळीशी ओलांडली आहे. अकोला येथे 44.1 अंश सेल्सिअस इतके सर्वाधिक तापमान नोंदवले गेले आहे. पुढील 2 ते 3 दिवसात राज्यातील कमाल तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढण्याची शक्यता असून विदर्भात तुरळक पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे.